नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. मी आज वन टकची कटिंग करणार आहे. तर इथं हे पेपर कटिंग आहेत माझ्याकडे, याच्यावरून ब्लाऊज पीसवरती कसं कटिंग करायचं ते बघणार आहोत. वन टक्स अतिशय सुंदर ब्लाऊज बसतं. तर इथं मी अस्तर घेतलेला आहे, मेन फॅब्रिक पण आहे आपल्याकडे. आधी अस्तर कट करूयात आणि नंतर मेन फॅब्रिक कट करूयात. मी इथे एक मीटर अस्तर घेतलेला आहे. आधी आपण पाठीमागचा भाग कट करणार आहोत आणि हा पुढचा पार्ट आहे. अशा पद्धतीने पुढचा जो भाग आहे तो मी ओपन घेणार आहे. पुढच्या भागाला हुकलूक पट्टी घेणार आहे, तर त्यासाठी आपल्याला वाढवून घ्यायचे किंवा हा जो भाग आहे तुम्ही ओपन साईडला सुद्धा घेऊ शकता अशा पद्धतीने. तर आपल्या इकडे कापड एक्स्ट्रा शिल्लक राहील. अशा पद्धतीने जर ठेवलं तर एक्स्ट्रा राहील. तुम्हाला जर पाठीमागचा भाग बंद घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने बंद साईडलाच ठेवायचा आहे आणि पाठीमागचा भाग जर ओपन घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने ओपन ठेवायचा आहे. पण मी पुढे ओपन ठेवणार आहे. पुढच्या साईडला हुकलूक पट्टी घेणार आहे. पाठीमागे हुकलूक पट्टीची सुद्धा आपण याआधी कटिंग केलेले आहेत आणि स्टिचिंग सुद्धा केलेली आहे आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथं अशा पद्धतीने मी दोघंही पार्ट ठेवलेले आहेत. इथं आपल्या बाहीसाठी कापड शिल्लक राहतो. आता आपण टिक करून घेऊयात. तयार उंची आपली चौदा इंच येणार आहे. जे पेपर पॅटर्न आहे ते पंधरा इंच उंचीचं आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल इथे पाव इंच वरती का घेतले, कारण पाव इंच आपण हे कटिंग केलेलं आहे गळ्याच्या साईडला डाऊन करून. तर आपलं जे ब्लाऊज आहे ते चौदा इंचचं तयार होणार आहे. तुम्हाला जर उंची वाढवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही उंची वाढवू शकता. समजा आता तुम्हाला साडे चौदा इंच घ्यायची, मी साडे चौदा इंचची कटिंग दाखवते तुम्हाला तयार. साडे चौदा इंच तुम्हाला तयार घ्यायचे तर साडे पंधरा इंचवरती टिक करायला लागेल. अर्धा इंच आपल्याला इथे वाढवून घ्यायचा आहे. तर मी इथे टिक करून घेतलेला आहे. आता स्केलने आपण लाईन मारून घेऊयात. अशा पद्धतीने मी अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपण आहे तसं टिक करून घेऊयात. हा आहे आपला पाठीमागचा भाग. आता इथं हुकलूक पट्टीसाठी मी एक्स्ट्रा घेतलेला होता कापड, तर तो कापड आपल्याला बाहेर ठेवायचा आहे, कारण हुकलूक पट्टी मी पुढच्या बाजूला घेणार आहे. अशा पद्धतीने मी पुढे ठेवलेला आहे.
अशा पद्धतीने मी टिक केलेला आहे. गळ्यालाही टिक करून घेऊयात. गळाही आपला टिक झालेला आहे. मी इथे अर्धा इंच उंची वाढवलेली आहे. तसंच आपल्याला पुढच्या पार्टमध्ये सुद्धा अर्धा इंच उंची वाढवायला लागेल. आता आपल्याला इथं साईडला पण वाढवून घ्यायचं आहे. ते का वाढवतो आपण, जेव्हा आपण हुकलूक पट्टी जॉईन करतो तेव्हा अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला हे लागत असतं. तर हा काट न घेता मी साईडला घेते थोडं. आता इथं सुद्धा आपल्याला मोजून अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आहे त्याच आकारात आपण वाढवून घेणार आहोत अशा पद्धतीने. उंचीमध्ये जर पाठीमागे वाढवलं तर पुढच्या साईडला देखील आपल्याला वाढवायला लागतं. इथंही आहे तसं टिक करते आणि नंतर अर्धा इंच वाढवून घेते. हुकलूक पट्टीसाठी आपल्याला हे वाढवायचं आहे. अशा पद्धतीने मी हुकलूक पट्टीसाठी वाढवून घेतलेला आहे. तर आता आपण हे दोघंही पार्ट कट करून घेऊया. मी यामध्ये बाहीची डिझाईनची कटिंग दाखवणार आहे. हा आपला पाठीमागचा भाग आहे. पुढचा भाग कट करून घेऊयात. हा एक्स्ट्राचा कापड होता तो कट केलेला आहे. अर्धा इंच आपण वाढवून घेतलेला आहे. तर मुंडा कट करून घेऊयात.
शक्यतो वन टक्स प्रिन्स कटचे ब्लाउजांना पाठीमागे हुकलूक पट्टी असते, हुकलूक पट्टी पाठीमागे असते. पण बऱ्याच दिवसापासून आपल्याला कमेंटही येत आहेत की पुढच्या बाजूला हुकलूक पट्टी कटिंग करून आणि स्टिचिंग करून दाखवा म्हणून, तर त्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि हा जो गळा आहे तो मी नंतर कट करणार आहे. हा जो शिल्लक राहिलेला कापड आहे, तुम्हाला जर बाही कट करायची असेल तर बाही कट करू शकता. मी अस्तरची बाही कट नाही करणार आहे, कारण बाहीला डिझाईन घेणार आहे मी. तर इथं हे दोघंही पार्ट आपण कट केलेले आहेत. आता हा जो टक्स आहे हा टिक करून घ्यायचा असतो आपल्याला. अशा पद्धतीने मी टिक करून घेतलेला आहे. दुसरा जो भाग आहे त्याच्यावरती पण टिक करून घेऊयात. अशा पद्धतीने दोघंही भाग आपण टिक करून घेतलेले आहेत. हे आपले मेन टक्स येणार आहेत. तर हे पार्ट आपण साईडला ठेवून देऊयात. आता मेन कापड घ्यायचे. माझ्याकडे हे दोन पीस आहेत सेम कलरचे, बघू शकता तुम्ही, सेम कलर आहे, सेम डिझाईन आहे. कारण एका पीसमध्ये आपले हे दोनच पार्ट बसलेत आणि तुमची जर खूप लहान स्लीव्ज असेल तर तुमची स्लीव्ज तुम्हाला अशा पद्धतीने इथे बसवायची आहे. पण मी डिझाईनची sleeves घेणार आहे आणि ती कशी घ्यायची, कुठली डिझाईनची sleeves आहे ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तर तुम्हाला जर बाही एकच पीस असेल तुमच्याकडे आणि एवढाच पीस असणार आहे, पीस मी तुम्हाला मोजून दाखवते किती सेंटीमीटर आहे.
पंच्याहत्तर सेंटीमीटर म्हणजे सत्याहत्तर सेंटीमीटर आपला हा पीस आहे. यामध्ये वन टकचं हे दोघंही पार्ट अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत आणि इथं आपल्याला बाही बसवायची आहे. तर मी इथे बाही दुसऱ्या कापडमध्ये घेणार आहे. अशा पद्धतीने हे पार्ट ठेवलेले आहेत. तर आता आपण कट करून घेऊया. कापड जागचा सरकू नये त्यासाठी मी इथे पिन लावून घेतलेली आहे. इथेही पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो कापड आहे तो हलणार नाही. तुम्ही जर नवीन असाल तर हा कापड जो मी एकदम काठावरती कट करत आहे तर तसा कट करायचा नाहीये, साईडला थोडा पाव इंच एक्स्ट्रा घेऊन कट करायचा आहे. तर इथं आपला हा भाग कटिंग झालेला आहे. पुढचा भाग कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीने पुढचा भाग देखील आपला कट झालेला आहे. हाही साईडला ठेवून देऊयात. हा जो कापड आहे नंतर आपल्याला लागणार आहे. तुम्हाला जर बाही बसवायची असेल तर कशा पद्धतीने पार्ट ठेवायचे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथं माझ्याकडे हा कापड आहे. दोन पीस मी सेमच आणलेले होते, माझ्याकडे सेमच होते दोघंही पीस. तर इथं आपण हा कापड आहे याची घडी करून घेतलेली आहे चार पदरी अशा पद्धतीने. तर मी इथे फुल पफ स्लीव शिवणार आहे. उंचीला जास्त कशी आहे ती व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर इथं मी अशा पद्धतीने ही sleeves ठेवलेली आहे. याची उंची वाढवणार आहे. जेवढी तुमची उंची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करायचे. तर मी अठरा इंच तयार sleeves ठेवणार आहे.
अठरा इंच प्लस एक इंच असं एकोणीस इंच घेणार आहे. बरोबर एकोणीस इंच येते. तर इथं मी पिन लावून घेते आणि ही स्लीव्ज पफ स्लीव्ज कशी कट करायची याचा देखील मी व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि इथं मी आहे तेवढीच ठेवणार आहे, रुंदी कट नाही करणार आहे. फक्त हे जे धागे आहेत हे कट करून घेते अशा पद्धतीने, कारण इथं खालच्या बाजूला आपण फुगा घेणार आहोत, पफ घेणार आहोत, तर त्यासाठी मला चुन्या घेण्यासाठी कापड एक्स्ट्राचा हवा आहे. त्यासाठी मी इथं कट केलेला नाही आहे, तेवढाच कापड मी राहू दिलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात आणि टक्स जो आपला खाचा आहे तो पाडून घेऊयात जिथपर्यंत आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. तर मी ह्या बाहीला अस्तर नाही लावणार आहे, बिना अस्तरची तयार करणार आहे. तर इथं आपल्या दोघंही बाह्या कट झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, दोघंही बाह्या आपण इथे कट केलेल्या आहेत. तर ही बाहीची स्टिचिंग कशी येणार आहे ती नक्की बघा तुम्ही, खूप सुंदर स्टिचिंग येणार आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते वेअर केल्यानंतर. तर आता आपण हे जे पार्ट आहेत हे साईडला ठेवून देऊयात. ही बाही आहे, मी तुम्हाला पुढचे पार्ट पाठीमागचा भाग कट करून दाखवलेला आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा कटिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.